बाळापूर शहरातील आठवडी बाजारात अस्वच्छतेचं वातावरण आहे. त्यामुळे इथं येणाऱ्या ग्राहकांसह भाजी विक्रेत्यांनाही मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागतोय.
शासन नागरिकांसाठी आहे की अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या भ्रष्टाचाराचं कुरण, असा प्रश्न बाळापूर येथील नागरिकांना पडला आहे. बाळापूर नागरिकांच्या सोयीसाठी लावलेले पिवर ब्लॉक अनेक ठिकाणी उघड्यावर पडल्यानं पावसासह नाल्याचं घाण पाणी खाली साचतं आणि हेच पाणी नागरिकांसह भाजीपाला विक्रेत्यांच्या कपड्यावर उडतं. भाजी मंडई सर्वत्र कचरा दिसून येत आहे. यातच या घाण पाण्यामुळं रोगराई पसरत आहे. शासकीय अधिकारी आणि कंत्राटदारांनी संगनमतानं मिळून थातूर मातूर काम करून पैसे लाटल्याची चर्चा शहरात रंगली आहे. तर यावर संबंधित अधिकाऱ्यांना याची दखल घ्यावी आणि दोषींवर योग्य कारवाई करावी, तसंच उखडलेले पिवर ब्लॉक पुन्हा लावावेत अशी मागणी नागरिकांनी केली आहे.